ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते आता शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहेत. राज्य शासनाच्या निधीतून एकशे एकोणपन्नास कोटी खर्चून हे रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत. त्यामुळे आता ग्रामीण भागातील नागरिकांचं दळणवळण सोपं होणार आहे. भाजप आमदार किसन कथोरे यांनी प- याचा पाठपुरावा केला होता. वांगणी, ढोके, दापिवली, चोण, कान्हेर, राहटोली या गावातील अनेक रस्ते पावसाळ्यात खराब होत होते. त्यामुळे त्यावर वारंवार दुरुस्तीचा खर्च केला जात होता. तसेच दळणवळणास मोठ्या अडचणीही येत होत्या. मात्र आता या भागातील सर्वच रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणार असल्यानं नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न सुटणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.